की आज तिला 101 वर्ष पूर्ण हो, चालू वर्ष 101 होणार आहे. तरी सगळ्या भाविकांनी आणि आपल्या घरातल्या मंडळींनी त्या पादुकांचा अवश्य लाभ घ्यावा, हीच माझी नम्र विनंती.
आणि आळंदीला जाते ना?
आणि हां, इथून पुढचा प्रवास ह्यो आळंदीचा राहील. कोणाला जायचा असेल, यायचं असेल, त्यांनी प्रत्येकाने या, एवढीच शुभेच्छा.
आमच्या agri koli चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आमच्या भादोड गावात म्हणजे पालखी येणार आहे. कवाडहून पालखी येतं ते, म्हणजे गेली 101 वर्ष म्हणजे हो आहे, 100 वर्ष म्हणजे पालखी येतं आमच्या गावात. आणि इथनंच मग म्हणजे पालखी वारी चालू होतं भिवंडीची म्हणजे. तर मग चला, तुम्ही पण कशी पालखी येतं आणि तुम्ही पण म्हणजे दर्शनाचा लाभ घ्या. आणि मी पण जाते तर पटपट पटपट म्हणजे स्वयंपाक करता. इकडं पाठीमागं बघू बोलू काय भाजीपाला भेटतं का. तर मग दोन ते या भेटलं आपलं घोसाले, मग वाटाणा मस्त लागतं. ती पण रेसिपी तुम्हाला दाखवीन एक दिवशी. तर मग आता चला पटकन म्हणजे पालखी आली असेल तर तयारी करू आणि मग गावात जाऊ पालखीला.
डर लगता है. दिख रहा है क्या नहीं? मेरे बस का नहीं काम.
नहीं होगा, नहीं होगा.
ठीक है, मैं थोड़ी
ए, ये गिरा तो लगी लगे घिंचा जाएगा. हाँ, लगी से.
इसमें कोयली का दाना भी है.
हाँ, ये लगने वाला ना, वो लग.
ए भाभी.
दादा काय पालखीची घर
तर आमच्या जुन्या घरी म्हणजे आमच्या घरी पालखी येणार आहे. गेली कित्येक वर्ष म्हणजे 101 वर्ष यो पालखी येते. आमची आजी म्हणजे माझी आजी पण माझ्या लग्नाच्या पहिले इथे म्हणजे सांगायची का तुमचं म्हणजे आजोबा बालू नागो पाटील हे म्हणजे यांच्या इथं मी आलेली आहे पालखीला. तर मग चला म्हणजे बघू आपण काय काय पालखीत म्हणजे किती आनंद वाटतं. चला तर मग.
माऊली रामकृष्ण हरी.
भक्त घाव सोसतो घणाचा, राही उपाशी घरी तरीही करतो तुझी वारी. राही उपाशी घरी विठ्ठला रीत तुझी न्यारी. प्रसाद मना.
अमृताची गोडी तुझ्या भजनात.
अंगी तुझ्या सोहळ्याच्या.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
हो, चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावलांनी वसा. टाळ घोषातून साद येते तुझी, धावते वैष्णवाना दिशा.
दाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, देऊळी तुळशी माळा गळाला, वाहते वाट त्या रावळा. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना.
आता तुझा मोबाईलच आहे माझ्या.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. चिदगण स्वामी सखाराम महाराज.
माई ही भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी आली विठूच्या गाभारी.
आणि मग अशा प्रकारे म्हणजे पालखी एक संपन्न झाली सोहळा आणि मग आम्ही घरी आलो.